Hello and welcome to Punamsvlog. तर एवढे जण चालले आम्ही धबधब्यावर. आमच्या नदीला एवढा जोरात पूर आलाय, एवढे पब्लिक चाललो आहे आम्ही आणि नदीवर अजून खूप जास्त गर्दी आहे. तर आम्ही तिकडला पूर्ण दाखवतो तुम्हाला, तर कंटिन्यू करा vlog. आमच्या इकडे तर आम्ही आता धबधब्यावर पोहोचलोच आहे. रस्त्यात पा किती गाड्या आहे, लय गर्दी झालेली आहे. पा आमच्या माणसांची गर्दी आहे आणि पुढचे तर अजून खूपच गर्दी दाखवते मी तुम्हाला. कंटिन्यू करा तुम्ही vlog.
हा काय इकडून थोडं तिकडून.
छत्री बॉय काय घ्या ना तुला.
छत्रीवरती
इकडे
याला पाऊस.
तिकडं हनुमानाचं मंदिर आहे एक छानसं. गर्दी खूप आहे आज, मस्त वातावरण. चला, गावचं मंदिर हिंडायला मजाच वेगळीच आयडिया. तुम्हाला भिजत आलं तर भिजू शकताय, पण मी नाही भिजू शकते. हाय बाई, छत्री घे ना. हाय. ही पा, ही पा, ही किती भिजत चाली पा.
पाणी वरून आलं.
पाय ना किती मस्त. काय हो ए बाई, इकडं वर काय का नाही
पाणी ना आलंय बरं का? आता सकाळी आले.
भिजणार आहे तू? मग कशी चालली तिकडं निघून? जर बाई शूट करू दे जरा, असं मस्त क्वालिटी मध्ये शूट करीत ते. फक्त थोडं भिजवलं नाही तर बरं होईल. अरे बापरे. हटो भैया, तुम मेरा साईड लाव. तिथून सुरुवात आहे, इथून. हे मंदिर आहे, मंदिर बिंदिर
चालाय पुढं. कालाच्याही बाद होत.
हा.
काल पाणी भरेल होत. काय लोक हाताला धरून किती वर्ष करायला का ग?
मग बाई, अरे तिकडून जायला पाहिजे आपण, तिकडे जाऊ बरं का ताई.
मरू दे ना तिकडं.
त्या तिथं ग ते सारा तिकडं ते नाही का
तिकडं मध्ये काय केलंय ग पुन्हा?
पुढं
ते तिथं पाय ना, ते गेट बीट केलंय तिथं.
काय माहिती तिकडं काय. मला लय मज्जा येते. चलो तिकडे चला ना, काढले ना.
रोज आण्याला जोडी आण्या दोन चार.
तिकडे जायचंय ना, तिच्या मैत्रिणी आहे ना जुन्या, तिकडे चला ना. या काय त्यांचा मारणार
नका.
मग यायचे मग.
ए बाया, दे दे रे बाबा, चल त्या दुकानात आला आता आम्ही.
लय दिवसांनी आले तुम्ही.
मग पोरांना घेऊनच आलो.
किती बनवून सांगा आता.
सगळ्याला खायचंय का?
किती वाले, 30 वाले का 25 वाले?
किती वाले?
या बाय.
एवढं नका द्यावा मागू. तू तर 50 वाले सांग.
बरोबर असं
हा, दादा अरे करा आपण.
हे दाखव.
हा.
हे किती बनवून सांग? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 जण. तुला खायचंय का?
चार बनव. मला नको
अरे काय छोट छोटे हे काय मग सांग, 2 1 2 मिनिटं.
अगं घे, कधी नवस आली मग काय होतं
लय दिवसांनी आले रात्री.
मग पाणी पाय आलो गावचा धबधबा नको का पाय?
अरे किती धबधबे पाहिले म्हणा असे पहिले का ग?
असं काही नाही पाहिलं काय.
याचं काढ.
ये बाई केस, हे केस जडे दे ना काय.
ये.
आमच्या इकडं केसच म्हणत, तुमच्या इकडे काय म्हणत असते कमेंट करून सांगू शकते.
करून का?
कमेंट करून सांगायला काय म्हणते, नाही तर नका सांगू.
अरे खाय ना ते अजून कोण राहू दे ना, एक हाताने घे ना मला, म्हणजे लपवशील.
हा. ते धरायची काही गरज नाहीये.
कशी मग समोरचा कॅमेरा करावा.
नाही ना,
तिथं ठणका बसलाय ग. गरम गरम ना, गरम आहे का?
चला रे. अरे
पे अँड पार्क. एवढी जागा जागा नुसतं खाल्लं. काय अरे
आईला सांगितलंय.
पूल डुबलाय.
खूप मजा आहे गाईस सोमेश्वर धबधबा बघायला. तुम्ही नक्की या. इथं मक्याच्या कणीस मिळते, मक्याच्या कणीस मिळते खूप टेस्टी.
जरूर या, जरूर या कणस खायला.
सर्वांनी घेतले, सर्वांनी घेतले.
ते पण 10 रुपयाला.
मी बाबा माग खाऊ राहिले.
इथून छान येईल. इथं या या, इथं फोटो काढू. पूर्ण पाठी मागचं दिसत आहे ना. वाव, हा ना बाय.
कसं निघाले बाई?
असेच राहा बरं का, खाताना फोटो काढते. इकडून आले तर बरं होईल. गंगापूर धबधबा, सोमेश्वर धबधबा. वरतून पाऊस चाललाय, काल एवढं पाणी चाललं.
पूजा करायला गेले का?
हा,
एवढं टाकले.
आम्ही घरी निघालोय. खूप भारी वाटलं इथं येऊन कणस खाले.
इकडे रे. ए बाई, मी ती असं.
तर पाऊस येतोय, मग आम्ही घरी चाललोय. लहान लहान पोरं आहे, सर्दी होईल म्हणून पटकन निघून चाललोय आम्ही. धबधबा बघितलाय, खूप भारी. तुम्ही या इथं.
मासा तर चालवलंय. अरे ए मावशी इकडे कर.
हे पण चालले दोघ जण. आपल्याला धरेल काय?
काय
हो, एक नंबर वाटलं.
या ना छत्री.
माता, किती भारी वातावरण झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ही पोरी इथं एवढी जोर जोरात कंस भुजू राहिली. नाही ना, इकडूनची एंट्री बंद आहे म्हणून तर पाणी उडवलं, पाणी उडवीत आहे. थांब थांब, गाडी आली. छत्री ताडे तू जाईन, छत्री सोबत लागल. थांब. दगडू गेलाय कणीस आणायला, मम्मीला कणीस खायची.
छत्री खाली लाव. छत्री खाली घे त्याला. मग काय?
लिंबू, मिरची, हळद, लसूण, मिरची सगळं टाकणार आहे. काय जलापूरचे लोक रोज आता रोज त्यांना पूर पाहायला भेटत होते.
आला.
बरं झालं आपण गेला का गं, तर लोकांना इकडे पुढे यायची सोयीच नव्हती.
मग तेच ना. चलो भैया निकलो.
जा, ये तर देवा.
अरे खूप नाही का बाजार.
रिमझिम रिमझिम पाऊस धारा तन मन ओढून जा.
काय ना म्हणजे काय गोड लागलं.
म्हणजे थोडस जाळालं ते लय काळ आहे म्हणून. खायचं तर आहे पण नाव ठेवायची सवय पडेल. आता आम्ही घरी चाललोय परतीच्या दिशेने.
नाही.
कुठं जाऊन काढू चालेल आमचा, तेवढे जण आले पाहिजे.
आम्हाला तर येऊ दे.
बाय करा, बाय करा.
बाय बाय, उद्या भेटू संध्याकाळी.
उद्या ए इकडे पहा मायलेकांना, मायलेक धबधबा कसा वाटला तुम्हाला? मजा आली का नाही?
आली आली आली.
नाही आली.
तर पब्लिक तुम्ही पण या
आम्हाला आली काय म्हणून आली.
सोमेश्वर धबधबा. आमच्या इकडं खूप जोराचं पाणी आलंय, खूप खूप, आणि लय मजा आली इकडं. पब्लिक लय मजा घेते. आजचा vlog खूप छान आहे. धबधबा आहे आमच्या इकडं स्पेशल, सोमेश्वर waterfall म्हणतात त्याला. गंगापूर धबधबा, सोमेश्वर धबधबा, भरपूर काही नाव आहे त्याला. तर एवढा छानसा व्हिडिओ आहे आजचा, vlog छान आहे, तर तुम्ही पूर्ण बघा. आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
घरी गेला का कपडे बदलावून टाकी.
बाय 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 करून द्या.
Bye guys, bye guys,
तर आजचा vlog संपलेला आहे.
bye guys.
सगळं मज्जेत गेलं. Bye bye.